हॅलो मैत्रिणींनो, lagnanantar hoilch prem या मालिकेच्या आजच्या रविवार 25 मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. काव्या खूप दुःखी असते. नंदिनीवर हल्ला झाला म्हणून घाबरून ती रडू लागते. त्याच वेळेस मानिनी तेथे येते आणि काव्याला विचारते, काय झालं तुला, का रडतेस तू? काव्या तिला सांगते, आज खूप वाईट घडले. ताई ही माझी किती काळजी करते ना, ती माझ्यासाठी काढा घेऊन आली होती, परंतु मी तिच्यावर ओरडले, तिला नाही नाही ते बोलले. एकदा का माझी ताई घरी आली ना, मी तिच्याशी असं बोलणार नाही, मी कधीच तिच्यावर रागवणार नाही, ओरडणार नाही. मानिनी ही काव्याला शांत करते आणि समजावून सांगते, नको रडूस, तुझी ताई खूप चांगली आहे, ती तुला नक्की माफ करेल, तुझ्यावर जास्त वेळ ओरडणार नाही, रडणार नाही. तर काव्या खूप घाबरलेली असते. ती चक्क मानिनीला मिठी मारून रडू लागते. मानिनीला प्रश्न पडतो की नंदिनीला नेमकं काय झालंय, काव्या एवढी का घाबरलीये, हाच प्रश्न तिला पडलेला असतो. तर इकडे वसुआत्या किचनमध्ये स्वयंपाक बनवत असते. तेवढ्यात मिथुन तेथे येतो आणि वसुआत्याला शब्दकोडीबद्दल एक प्रश्न विचारतो. वसुआत्या म्हणते, आता हे काय शब्दकोडी सोडवण्याचा वेळ आहे का? तर मिथुन सांगतो, शब्दकोडी सोडवायला कोणता वेळ नसतो, मला एक महत्त्वाचं काम आहे, जर मी हे शब्दकोडं सोडवलं ना तर मला एक मिक्सर गिफ्ट म्हणून मिळेल, ते मी मंजूला देईल, तुम्ही मला मदत करा ना. तेव्हा वसुआत्या मिथुनला मदत करते. मिथुनचं हे कोडं सुटतं, त्यामुळे मिथुनला खूप आनंद होतो आणि तो वसुआत्याचं कौतुक करतो की तुम्ही तर पुस्तक लिहायला हवं, तुमचा शब्दसंग्रह किती चांगला आहे. हे ऐकून वसुआत्यासुद्धा आनंदी होते. तेव्हा मिथुन म्हणतो, सगळा कट रचून झालाय ना, आता घरावर कोणतं मोठं संकट तर येणार नाही. तर वसुआत्या सांगते, नाही, असं काहीच होणार नाहीये. मिथुन तेथून निघून जातो, पण त्याच वेळेस दूध फाटतं आणि वसुआत्याला भीती वाटते की खरंच मिथुन बोललाय ते खरं तर होणार नाही ना, घरावर एखादं संकट तर येणार नाही ना. तर इकडे काव्या खूप टेन्शनमध्ये असते. मानिनी तिला सावरते, शांत करते. तेवढ्यात मिथुन आवाज देतो. या दोघीही बाहेर येतात तर डॉक्टर आलेले असतात. मिथुन सांगतो, पार्थने डॉक्टरांना फोन करून सांगितलं घरात इमर्जन्सी आहे म्हणून डॉक्टर आलेत. मानिनी म्हणते, पण घरात तर कोणतीच इमर्जन्सी नाहीये, घरात काही झालंय का? तेवढ्यात जीवा हा नंदिनीला घेऊन तेथे येतो. नंदिनी बेशुद्ध पडली हे पाहून घरातील सगळ्यांना जबर धक्काच बसतो. मिथुन मानिनी पार्थ आणि जीवाला विचारतात की नंदिनीला काय झालंय. हे दोघी म्हणतात, आधी डॉक्टरांना त्यांना चेक करू दे, मग सगळं सांगतो. डॉक्टर नंदिनीची अशी अवस्था झाली हे पाहून विचारतात, यांना नेमकं काय झालंय? जीवा आणि पार्थ सांगतात की त्यांच्या ऑफिसमध्ये काम करणाऱ्या एका माणसाने त्यांचा जीव घेण्याचा प्रयत्न केलाय, त्यांच्यावर हल्ला केलाय. हे ऐकून घरातील सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. डॉक्टर नंदिनीला चेक करू लागते. घरातील सगळेजण पार्थला एकानंतर एक प्रश्न विचारतात. मानिनी आणि वसुआत्या विचारते, नेमकं काय झालंय, कुणी हल्ला केलाय नंदिनीवर? तर पार्थ म्हणतो, सगळं सांगतो, तुम्ही थांबा.
डॉक्टर हे नंदिनीला चेक करतात आणि म्हणतात की आता मी काही गोळ्या लिहून देते, त्यांना तुम्ही गोळ्या द्या, त्यांना बरं वाटेल. तर काव्या विचारते, ताई अजून बेशुद्ध का आहे, तिला शुद्ध का नाही आली? डॉक्टर सांगतात त्यांना प्रचंड मानसिक त्रास झालाय, त्यामुळे त्या ट्रॉमामध्ये गेल्या आहेत, थोड्या वेळाने शुद्धीवर येतील, तुम्ही त्यांची नीट काळजी घ्या. डॉक्टर तेथून निघून जातात. जीवा नंदिनीला उचलतो आणि बेडरूममध्ये घेऊन येतो. काव्यासुद्धा त्याच्या मागे मागे जाते. इकडे मानिनी ही पार्थला विचारते, नंदिनीवर कुणी हल्ला केला? तर पार्थ सांगतो, त्यांच्या ऑफिसमध्ये काम करणार दीपक, ज्याने लग्नामध्ये सुद्धा त्यांना किडनॅप केलं होतं आणि आता त्यानेच नंदिनीचा जीव घ्यायचा प्रयत्न केलाय. नंदिनीच्या गळ्याला गळफास लावला होता, तो दरवाजाला बांधला होता, म्हणजे कुणी दरवाजा उघडला तर तिचा जीव जाईल. हे सगळं ऐकून मानिनी आणि वसू आत्याला मोठा धक्काच बसतो. तर इकडे नंदिनी ही अजून बेशुद्ध असते. काव्या तिच्या शेजारी बसते आणि तिला म्हणते, ताई शुद्धीवर ये ना, तुला आठवतंय ना लहानपणी सुद्धा गच्चीवर खेळताना आपण असंच पडलो होतो, तेव्हा तुझ्या डोक्याला 7 टाके पडले होते, तू बेशुद्ध होतीस. मला जिलेबी खूप आवडायची, मी देवाला प्रार्थना केली की माझी ताई बरी झाली, शुद्धीत आली तर मी जिलेबी खायचं सोडून देईल आणि मी कायमची जिलेबी खायचं सोडून दिलं. तू शुद्धीवर आली, आता सुद्धा तू शुद्धीवर ये, मी माझी अशी एखादी आवडीची गोष्ट सोडून देईल. सकाळी तू माझ्याजवळ आली, काढा घेऊन आली, मी तुला किती वाईट बोलले, मी परत असं कधीच वागणार नाही, तुझ्याशी असं बोलणार नाही, पण तू शुद्धीत ये. तेव्हा जीवा हा सुद्धा आठवतो की सकाळी तो सुद्धा नंदिनीला किती वाईट बोलला होता. नंदिनीला म्हणाला, तुझा काय जीव चाललाय का, परत परत कशाला फोन करतेस? जीवा सुद्धा नंदिनी शेजारी बसतो आणि म्हणतो, नंदिनी आपल्या माणसाला आपण कायम गृहीत धरतो, त्याचे फोन कॉल्स उचलत नाही, पण मी असं कधीच करणार नाही, तू माझ्यावर रागावू नकोस आणि लवकरात लवकर शुद्धीवर ये. तर इकडे मानिनी ही पार्थला विचारते, पण आता पुढे काय करायचं? तर पार्थ म्हणतो, आम्ही त्या दीपकला सोडणार नाही, आता त्याचा सोक्षमोक्ष लावायचाच. मानिनी म्हणते, जे करायचं ते नंतर करा, आपण आधी नंदिनीच्या तब्येतीकडे लक्ष द्यायला हवं. तर वसू आत्यासुद्धा म्हणते, हो आधी नंदिनीकडे लक्ष देऊया, मग त्या दीपकचा सोक्षमोक्ष लावूया. तर इकडे नंदिनी ही अजूनही बेशुद्धच असते. काव्या खूप इमोशनल होते आणि नंदिनीला म्हणते, ताई प्लीज उठ ना, मी पुन्हा असं कधीच वागणार नाही. तेव्हा नंदिनीचा हात हलतो. हे पाहून जीवा आणि काव्याला खूप आनंद होतो. नंदिनी डोळे उघडते. काव्या आणि जीवा खूप खुश होतात. त्यांना आनंद झालेला असतो की नंदिनी ही शुद्धीत आली आहे. नंदिनीला काव्या म्हणते, ताई मला माफ कर, मी पुन्हा तुझ्याशी असं कधीच बोलणार नाही. तर जीवा हा सुद्धा नंदिनीला सॉरी म्हणतो की मी पुन्हा तुझ्याशी असं कधीच बोलणार नाही. तेवढ्यात पार्थ मानिनी, वसुआत्या, मिथून हे सगळे रूममध्ये येतात. नंदिनीला शुद्ध आलीये हे पाहून सर्वांना आनंद होतो. तर मिथून म्हणतो की आता आम्ही त्या दीपकला सोडणार नाही, त्या हरामखोराचा सोक्षमोक्ष लावणार. परंतु वसुआत्या खूप घाबरलेली असते, कारण नंदिनीला लग्नातून किडनॅप करण्यासाठी वसुआत्याने दीपकला सांगितलेलं असतं आणि हे सगळं प्रकरण आपल्यावर शेकेल अशी भीती वसुआत्याला वाटत असते. मानिनी म्हणते, आपण दीपक विरुद्ध पोलीस कंप्लेंट करूया. तर जीवा म्हणतो, नाही, आता पोलीस कंप्लेंट नाही, तो खूप पुढे गेलाय, आता त्याचा सोक्षमोक्ष मीच लावणार. तर मानिनी म्हणते, हे काय बोलतोयस तू, तू कायदा हातात घेणार का? तर जीवा म्हणतो, हो घेणार, त्याने नंदिनीचा जीव घेण्याचा प्रयत्न केलाय आणि आता मी त्याला सोडणार नाही. लग्नातसुद्धा त्याने नंदिनीला किडनॅप केलं होतं. नंदिनी सांगते, फक्त लग्नातच नाही तर आपल्या घरात काव्यावर जो काही हल्ला झाला होता तो सुद्धा दीपकनेच केला होता. हे ऐकून मानिनी आणि वसुआत्याला मोठा धक्काच बसतो. मानिनी विचारते, हे तर मला माहीतच नाहीये. तेव्हा ती काव्याला याबद्दल जाब विचारते, पण नंदिनीला बरं नाहीये हे पाहून ती नंदिनीला आराम करायला सांगते आणि काव्याला रूम बाहेर घेऊन जाऊन तिला याबद्दलचा जाब विचारते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की काव्या मानिनीला सगळं सांगणार की तिच्यावर कसा हल्ला झाला होता. तर वसुआत्या खूप घाबरलेली असेल की जर दीपकला या दोघांनी पकडलं तर माझं काही खरं नाही आणि पार्थ, जीवा हे दोघे मिळून दीपकचा खून करण्याचं ठरवतील. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत lagnanantar hoilch prem या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, lagnanantar hoilch prem या मालिकेच्या आजच्या रविवार 25 मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. काव्या खूप दुःखी असते. नंदिनीवर हल्ला झाला म्हणून घाबरून ती रडू लागते. त्याच वेळेस मानिनी तेथे येते आणि काव्याला विचारते, काय झालं तुला, का रडतेस तू? काव्या तिला सांगते, आज खूप वाईट घडलंय. ताई ही माझी किती काळजी करते ना, ती माझ्यासाठी काढा घेऊन आली होती, परंतु मी तिच्यावर ओरडले, तिला नाही नाही ते बोलले. एकदा का माझी ताई घरी आली ना, मी तिच्याशी असं बोलणार नाही, मी कधीच तिच्यावर रागवणार नाही, ओरडणार नाही. मानिनी ही काव्याला शांत करते आणि समजावून सांगते, नको रडूस, तुझी ताई खूप चांगली आहे, ती तुला नक्की माफ करेल, तुझ्यावर जास्त वेळ ओरडणार नाही, रडणार नाही. तर काव्या खूप घाबरलेली असते. ती चक्क मानिनीला मिठी मारून रडू लागते. मानिनीला प्रश्न पडतो की नंदिनीला नेमकं काय झालंय, काव्या एवढी का घाबरलीये, हाच प्रश्न तिला पडलेला असतो. तर इकडे वसुआत्या किचनमध्ये स्वयंपाक बनवत असते. तेवढ्यात मिथून तेथे येतो आणि वसुआत्याला शब्दकोडीबद्दल एक प्रश्न विचारतो. वसुआत्या म्हणते, आता हे काय शब्दकोडी सोडवण्याचा वेळ आहे का? तर मिथून सांगतो, शब्दकोडी सोडवायला कोणता वेळ नसतो, मला एक महत्त्वाचं काम आहे, जर मी हे शब्दकोडं सोडवलं ना तर मला एक मिक्सर गिफ्ट म्हणून मिळेल, ते मी मंजूला देईल, तुम्ही मला मदत करा ना.
तेव्हा वसुआत्या मिथुनला मदत करते. मिथुनचं हे कोडं सुटतं, त्यामुळे मिथुनला खूप आनंद होतो आणि तो वसुआत्याचं कौतुक करतो की तुम्ही तर पुस्तक लिहायला हवं, तुमचा शब्दसंग्रह किती चांगला आहे. हे ऐकून वसुआत्यासुद्धा आनंदी होते. तेव्हा मिथुन म्हणतो, सगळा कट रचून झालाय ना, आता घरावर कोणतं मोठं संकट तर येणार नाही. तर वसुआत्या सांगते, नाही, असं काहीच होणार नाहीये. मिथुन तेथून निघून जातो, पण त्याच वेळेस दूध फाटतं आणि वसुआत्याला भीती वाटते की खरंच मिथुन बोललाय ते खरं तर होणार नाही ना, घरावर एखादं संकट तर येणार नाही ना. तर इकडे काव्या खूप टेन्शनमध्ये असते. मानिनी तिला सावरते, शांत करते. तेवढ्यात मिथुन आवाज देतो. या दोघीही बाहेर येतात तर डॉक्टर आलेले असतात. मिथुन सांगतो, पार्थने डॉक्टरांना फोन करून सांगितलं घरात इमर्जन्सी आहे म्हणून डॉक्टर आलेत. मानिनी म्हणते, पण घरात तर कोणतीच इमर्जन्सी नाहीये, घरात काही झालंय का? तेवढ्यात जीवा हा नंदिनीला घेऊन तेथे येतो. नंदिनी बेशुद्ध पडली हे पाहून घरातील सगळ्यांना जबर धक्काच बसतो. मिथुन, मानिनी, पार्थ आणि जीवाला विचारतात की नंदिनीला काय झालंय. हे दोघी म्हणतात, आधी डॉक्टरांना त्यांना चेक करू दे, मग सगळं सांगतो. डॉक्टर नंदिनीची अशी अवस्था झाली हे पाहून विचारतात, यांना नेमकं काय झालंय? जीवा आणि पार्थ सांगतात की त्यांच्या ऑफिसमध्ये काम करणाऱ्या एका माणसाने त्यांचा जीव घेण्याचा प्रयत्न केलाय, त्यांच्यावर हल्ला केलाय. हे ऐकून घरातील सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. डॉक्टर नंदिनीला चेक करू लागते. घरातील सगळेजण पार्थला एकानंतर एक प्रश्न विचारतात. मानिनी आणि वसुआत्या विचारते, नेमकं काय झालंय, कुणी हल्ला केलाय नंदिनीवर? तर पार्थ म्हणतो, सगळं सांगतो, तुम्ही थांबा. डॉक्टर हे नंदिनीला चेक करतात आणि म्हणतात की आता मी काही गोळ्या लिहून देते, त्यांना तुम्ही गोळ्या द्या, त्यांना बरं वाटेल. तर काव्या विचारते, ताई अजून बेशुद्ध का आहे, तिला शुद्ध का नाही आली? डॉक्टर सांगतात, त्यांना प्रचंड मानसिक त्रास झालाय, त्यामुळे त्या ट्रॉमामध्ये गेल्या आहेत, थोड्या वेळाने शुद्धीवर येतील, तुम्ही त्यांची नीट काळजी घ्या. डॉक्टर तेथून निघून जातात. जीवा नंदिनीला उचलतो आणि बेडरूममध्ये घेऊन येतो. काव्यासुद्धा त्याच्या मागे मागे जाते. इकडे मानिनी ही पार्थला विचारते, नंदिनीवर कुणी हल्ला केला? तर पार्थ सांगतो, त्यांच्या ऑफिसमध्ये काम करणार दीपक, ज्याने लग्नामध्ये सुद्धा त्यांना किडनॅप केलं होतं आणि आता त्यानेच नंदिनीचा जीव घ्यायचा प्रयत्न केलाय. नंदिनीच्या गळ्याला गळफास लावला होता, तो दरवाजाला बांधला होता, म्हणजे कुणी दरवाजा उघडला तर तिचा जीव जाईल. हे सगळं ऐकून मानिनी आणि वसुआत्याला मोठा धक्काच बसतो. तर इकडे नंदिनी ही अजून बेशुद्ध असते. काव्या तिच्या शेजारी बसते आणि तिला म्हणते, ताई शुद्धीवर ये ना, तुला आठवतंय ना लहानपणी सुद्धा गच्चीवर खेळताना आपण असंच पडलो होतो, तेव्हा तुझ्या डोक्याला 7 टाके पडले होते, तू बेशुद्ध होतीस. मला जिलेबी खूप आवडायची, मी देवाला प्रार्थना केली की माझी ताई बरी झाली, शुद्धीत आली तर मी जिलेबी खायचं सोडून देईल आणि मी कायमची जिलेबी खायचं सोडून दिलं, तू शुद्धीवर आली, आता सुद्धा तू शुद्धीवर ये, मी माझी अशी एखादी आवडीची गोष्ट सोडून देईल.
सकाळी तू माझ्याजवळ आली, काढा घेऊन आली, मी तुला किती वाईट बोलले, मी परत असं कधीच वागणार नाही, तुझ्याशी असं बोलणार नाही, पण तू शुद्धीत ये. तेव्हा जीवा हा सुद्धा आठवतो की सकाळी तो सुद्धा नंदिनीला किती वाईट बोलला होता. नंदिनीला म्हणाला, तुझा काय जीव चाललाय का, परत परत कशाला फोन करतेस. जीवा सुद्धा नंदिनी शेजारी बसतो आणि म्हणतो, नंदिनी आपल्या माणसाला आपण कायम गृहीत धरतो, त्याचे फोन कॉल्स उचलत नाही, पण मी असं कधीच करणार नाही, तू माझ्यावर रागावू नकोस आणि लवकरात लवकर शुद्धीवर ये. तर इकडे मानिनी ही पार्थला विचारते, पण आता पुढे काय करायचं? तर पार्थ म्हणतो, आम्ही त्या दीपकला सोडणार नाही, आता त्याचा सोक्षमोक्ष लावायचाच. मानिनी म्हणते, जे करायचं ते नंतर करा, आपण आधी नंदिनीच्या तब्येतीकडे लक्ष द्यायला हवं. तर वसू आत्यासुद्धा म्हणते, हो आधी नंदिनीकडे लक्ष देऊया, मग त्या दीपकचा सोक्षमोक्ष लावूया. तर इकडे नंदिनी ही अजूनही बेशुद्धच असते. काव्या खूप इमोशनल होते आणि नंदिनीला म्हणते, ताई प्लीज उठ ना, मी पुन्हा असं कधीच वागणार नाही. तेव्हा नंदिनीचा हात हलतो. हे पाहून जीवा आणि काव्याला खूप आनंद होतो. नंदिनी डोळे उघडते. काव्या आणि जीवा खूप खुश होतात. त्यांना आनंद झालेला असतो की नंदिनी ही शुद्धीत आलीये. नंदिनीला काव्या म्हणते, ताई मला माफ कर, मी पुन्हा तुझ्याशी असं कधीच बोलणार नाही. तर जीवा हा सुद्धा नंदिनीला सॉरी म्हणतो की मी पुन्हा तुझ्याशी असं कधीच बोलणार नाही. तेवढ्यात पार्थ, मानिनी, वसुआत्या, मिथून हे सगळे रूममध्ये येतात. नंदिनीला शुद्ध आलीये हे पाहून सर्वांना आनंद होतो. तर मिथून म्हणतो की आता आम्ही त्या दीपकला सोडणार नाही, त्या हरामखोराचा सोक्षमोक्ष लावणार. परंतु वसुआत्या खूप घाबरलेली असते, कारण नंदिनीला लग्नातून किडनॅप करण्यासाठी वसुआत्यानेच दीपकला सांगितलेलं असतं आणि हे सगळं प्रकरण आपल्यावर शेकेल अशी भीती वसुआत्याला वाटत असते. मानिनी म्हणते, आपण दीपक विरुद्ध पोलीस कंप्लेंट करूया. तर जीवा म्हणतो, नाही आता पोलीस कंप्लेंट नाही, तो खूप पुढे गेलाय, आता त्याचा सोक्षमोक्ष मीच लावणार. तर मानिनी म्हणते, हे काय बोलतोयस तू, तू कायदा हातात घेणार का? तर जीवा म्हणतो, हो घेणार, त्याने नंदिनीचा जीव घेण्याचा प्रयत्न केलाय आणि आता मी त्याला सोडणार नाही. लग्नातसुद्धा त्याने नंदिनीला किडनॅप केलं होतं. नंदिनी सांगते, फक्त लग्नातच नाही तर आपल्या घरात काव्यावर जो काही हल्ला झाला होता तो सुद्धा दीपकनेच केला होता. हे ऐकून मानिनी आणि वसुआत्याला मोठा धक्काच बसतो. मानिनी विचारते, हे तर मला माहीतच नाहीये. तेव्हा ती काव्याला याबद्दल जाब विचारते, पण नंदिनीला बरं नाहीये हे पाहून ती नंदिनीला आराम करायला सांगते आणि काव्याला रूम बाहेर घेऊन जाऊन तिला याबद्दलचा जाब विचारते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की काव्या मानिनीला सगळं सांगणार की तिच्यावर कसा हल्ला झाला होता. तर वसुआत्या खूप घाबरलेली असेल की जर दीपकला या दोघांनी पकडलं तर माझं काही खरं नाही आणि पार्थ, जीवा हे दोघे मिळून दीपकचा खून करण्याचं ठरवतील. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत lagnanantar hoilch prem या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, हॅलो मैत्रिणींनो, lagnanantar hoilch prem या मालिकेच्या आजच्या रविवार 25 मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. काव्या खूप दुःखी असते. नंदिनीवर हल्ला झाला म्हणून घाबरून ती रडू लागते. त्याच वेळेस मानिनी तेथे येते आणि काव्याला विचारते, काय झालं तुला, का रडतेस तू? काव्या तिला सांगते, आज खूप वाईट घडलंय. ताई ही माझी किती काळजी करते ना, ती माझ्यासाठी काढा घेऊन आली होती, परंतु मी तिच्यावर ओरडले, तिला नाही नाही ते बोलले. एकदा का माझी ताई घरी आली ना, मी तिच्याशी असं बोलणार नाही, मी कधीच तिच्यावर रागवणार नाही, ओरडणार नाही. मानिनी ही काव्याला शांत करते आणि समजावून सांगते, नको रडूस, तुझी ताई खूप चांगली आहे, ती तुला नक्की माफ करेल, तुझ्यावर जास्त वेळ ओरडणार नाही, रडणार नाही. तर काव्या खूप घाबरलेली असते. ती चक्क मानिनीला मिठी मारून रडू लागते. मानिनीला प्रश्न पडतो की नंदिनीला नेमकं काय झालंय, काव्या एवढी का घाबरलीये, हाच प्रश्न तिला पडलेला असतो. तर इकडे वसुआत्या किचनमध्ये स्वयंपाक बनवत असते. तेवढ्यात मिथुन तेथे येतो आणि वसुआत्याला शब्दकोडीबद्दल एक प्रश्न विचारतो. वसुआत्या म्हणते, आता हे काय शब्दकोडी सोडवण्याचा वेळ आहे का? तर मिथुन सांगतो, शब्दकोडी सोडवायला कोणता वेळ नसतो, मला एक महत्त्वाचं काम आहे, जर मी हे शब्दकोडं सोडवलं ना तर मला एक मिक्सर गिफ्ट म्हणून मिळेल, ते मी मंजूला देईल, तुम्ही मला मदत करा ना. तेव्हा वसुआत्या मिथुनला मदत करते. मिथुनचं हे कोडं सुटतं, त्यामुळे मिथुनला खूप आनंद होतो आणि तो वसुआत्याचं कौतुक करतो की तुम्ही तर पुस्तक लिहायला हवं, तुमचा शब्दसंग्रह किती चांगला आहे. हे ऐकून वसुआत्यासुद्धा आनंदी होते. तेव्हा मिथुन म्हणतो, सगळा कट रचून झालाय ना, आता घरावर कोणतं मोठं संकट तर येणार नाही. तर वसुआत्या सांगते, नाही, असं काहीच होणार नाहीये. मिथुन तेथून निघून जातो, पण त्याच वेळेस दूध फाटतं आणि वसुआत्याला भीती वाटते की खरंच मिथुन बोललाय ते खरं तर होणार नाही ना, घरावर एखादं संकट तर येणार नाही ना. तर इकडे काव्या खूप टेन्शनमध्ये असते. मानिनी तिला सावरते, शांत करते. तेवढ्यात मिथुन आवाज देतो. या दोघीही बाहेर येतात तर डॉक्टर आलेले असतात. मिथुन सांगतो, पार्थने डॉक्टरांना फोन करून सांगितलं घरात इमर्जन्सी आहे म्हणून डॉक्टर आलेत. मानिनी म्हणते, पण घरात तर कोणतीच इमर्जन्सी नाहीये, घरात काही झालंय का? तेवढ्यात जीवा हा नंदिनीला घेऊन तेथे येतो. नंदिनी बेशुद्ध पडली हे पाहून घरातील सगळ्यांना जबर धक्काच बसतो. मिथुन, मानिनी, पार्थ आणि जीवाला विचारतात की नंदिनीला काय झालंय. हे दोघी म्हणतात, आधी डॉक्टरांना त्यांना चेक करू दे, मग सगळं सांगतो. डॉक्टर नंदिनीची अशी अवस्था झाली हे पाहून विचारतात, यांना नेमकं काय झालंय? जीवा आणि पार्थ सांगतात की त्यांच्या ऑफिसमध्ये काम करणाऱ्या एका माणसाने त्यांचा जीव घेण्याचा प्रयत्न केलाय, त्यांच्यावर हल्ला केलाय. हे ऐकून घरातील सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. डॉक्टर नंदिनीला चेक करू लागते. घरातील सगळेजण पार्थला एकानंतर एक प्रश्न विचारतात. मानिनी आणि वसुआत्या विचारते, नेमकं काय झालंय, कुणी हल्ला केलाय नंदिनीवर? तर पार्थ म्हणतो, सगळं सांगतो, तुम्ही थांबा. डॉक्टर हे नंदिनीला चेक करतात आणि म्हणतात की आता मी काही गोळ्या लिहून देते, त्यांना तुम्ही गोळ्या द्या, त्यांना बरं वाटेल. तर काव्या विचारते, ताई अजून बेशुद्ध का आहे, तिला शुद्ध का नाही आली? डॉक्टर सांगतात त्यांना प्रचंड मानसिक त्रास झालाय, त्यामुळे त्या ट्रॉमामध्ये गेल्या आहेत, थोड्या वेळाने शुद्धीवर येतील, तुम्ही त्यांची नीट काळजी घ्या. डॉक्टर तेथून निघून जातात. जीवा नंदिनीला उचलतो आणि बेडरूममध्ये घेऊन येतो. काव्यासुद्धा त्याच्या मागे मागे जाते. इकडे मानिनी ही पार्थला विचारते, नंदिनीवर कुणी हल्ला केला? तर पार्थ सांगतो, त्यांच्या ऑफिसमध्ये काम करणार दीपक, ज्याने लग्नामध्ये सुद्धा त्यांना किडनॅप केलं होतं आणि आता त्यानेच नंदिनीचा जीव घ्यायचा प्रयत्न केलाय. नंदिनीच्या गळ्याला गळफास लावला होता, तो दरवाजाला बांधला होता, म्हणजे कुणी दरवाजा उघडला तर तिचा जीव जाईल. हे सगळं ऐकून मानिनी आणि वसू आत्याला मोठा धक्काच बसतो. तर इकडे नंदिनी ही अजून बेशुद्ध असते. काव्या तिच्या शेजारी बसते आणि तिला म्हणते, ताई शुद्धीवर ये ना, तुला आठवतंय ना लहानपणी सुद्धा गच्चीवर खेळताना आपण असंच पडलो होतो, तेव्हा तुझ्या डोक्याला 7 टाके पडले होते, तू बेशुद्ध होतीस. मला जिलेबी खूप आवडायची, मी देवाला प्रार्थना केली की माझी ताई बरी झाली, शुद्धीत आली तर मी जिलेबी खायचं सोडून देईल आणि मी कायमची जिलेबी खायचं सोडून दिलं. तू शुद्धीवर आली, आता सुद्धा तू शुद्धीवर ये, मी माझी अशी एखादी आवडीची गोष्ट सोडून देईल. सकाळी तू माझ्याजवळ आली, काढा घेऊन आली, मी तुला किती वाईट बोलले, मी परत असं कधीच वागणार नाही, तुझ्याशी असं बोलणार नाही, पण तू शुद्धीत ये. तेव्हा जीवा हा सुद्धा आठवतो की सकाळी तो सुद्धा नंदिनीला किती वाईट बोलला होता. नंदिनीला म्हणाला, तुझा काय जीव चाललाय का, परत परत कशाला फोन करतेस? जीवा सुद्धा नंदिनी शेजारी बसतो आणि म्हणतो, नंदिनी आपल्या माणसाला आपण कायम गृहीत धरतो, त्याचे फोन कॉल्स उचलत नाही, पण मी असं कधीच करणार नाही, तू माझ्यावर रागावू नकोस आणि लवकरात लवकर शुद्धीवर ये. तर इकडे मानिनी ही पार्थला विचारते, पण आता पुढे काय करायचं? तर पार्थ म्हणतो, आम्ही त्या दीपकला सोडणार नाही, आता त्याचा सोक्षमोक्ष लावायचाच. मानिनी म्हणते, जे करायचं ते नंतर करा, आपण आधी नंदिनीच्या तब्येतीकडे लक्ष द्यायला हवं. तर वसू आत्यासुद्धा म्हणते, हो आधी नंदिनीकडे लक्ष देऊया, मग त्या दीपकचा सोक्षमोक्ष लावूया. तर इकडे नंदिनी ही अजूनही बेशुद्धच असते. काव्या खूप इमोशनल होते आणि नंदिनीला म्हणते, ताई प्लीज उठ ना, मी पुन्हा असं कधीच वागणार नाही. तेव्हा नंदिनीचा हात हलतो. हे पाहून जीवा आणि काव्याला खूप आनंद होतो. नंदिनी डोळे उघडते. काव्या आणि जीवा खूप खुश होतात. त्यांना आनंद झालेला असतो की नंदिनी ही शुद्धीत आली आहे. नंदिनीला काव्या म्हणते, ताई मला माफ कर, मी पुन्हा तुझ्याशी असं कधीच बोलणार नाही. तर जीवा हा सुद्धा नंदिनीला सॉरी म्हणतो की मी पुन्हा तुझ्याशी असं कधीच बोलणार नाही. तेवढ्यात पार्थ, मानिनी, वसुआत्या, मिथून हे सगळे रूममध्ये येतात. नंदिनीला शुद्ध आलीये हे पाहून सर्वांना आनंद होतो. तर मिथून म्हणतो की आता आम्ही त्या दीपकला सोडणार नाही, त्या हरामखोराचा सोक्षमोक्ष लावणार. परंतु वसुआत्या खूप घाबरलेली असते, कारण नंदिनीला लग्नातून किडनॅप करण्यासाठी वसू आत्यानेच दीपकला सांगितलेलं असतं आणि हे सगळं प्रकरण आपल्यावर शेकेल अशी भीती वसू आत्याला वाटत असते. मानिनी म्हणते आपण दीपक विरुद्ध पोलीस कंप्लेंट करूया. तर जीवा म्हणतो नाही, आता पोलीस कंप्लेंट नाही, तो खूप पुढे गेलाय, आता त्याचा सोक्षमोक्ष मीच लावणार. तर मानिनी म्हणते हे काय बोलतोयस तू, तू कायदा हातात घेणार का? तर जीवा म्हणतो हो घेणार, त्याने नंदिनीचा जीव घेण्याचा प्रयत्न केलाय आणि आता मी त्याला सोडणार नाही. लग्नातसुद्धा त्याने नंदिनीला किडनॅप केलं होतं. नंदिनी सांगते फक्त लग्नातच नाही तर आपल्या घरात काव्यावर जो काही हल्ला झाला होता तो सुद्धा दीपकनेच केला होता. हे ऐकून मानिनी आणि वसुआत्याला मोठा धक्काच बसतो. मानिनी विचारते हे तर मला माहीतच नाहीये. तेव्हा ती काव्याला याबद्दल जाब विचारते, पण नंदिनीला बरं नाहीये हे पाहून ती नंदिनीला आराम करायला सांगते आणि काव्याला रूम बाहेर घेऊन जाऊन तिला याबद्दलचा जाब विचारते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की काव्या मानिनीला सगळं सांगणार की तिच्यावर कसा हल्ला झाला होता. तर वसुआत्या खूप घाबरलेली असेल की जर दीपकला या दोघांनी पकडलं तर माझं काही खरं नाही आणि पार्थ, जीवा हे दोघे मिळून दीपकचा खून करण्याचं ठरवतील. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत lagnanantar hoilch prem या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.